मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक पारंपरिक रेसिपी बघतोय, म्हणजेच केळीच्या गोड दशम्या. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक केळ घेतला आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही एक केळ वापरू शकता. जर तुमची छोटी केळं असतील, इलायची केळं असतील तर तुम्ही दोन वापरले तरी काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर एक कप दूध लागणार आहे. मोहनसाठी आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप लागणार आहे. त्याच्यानंतर साखर लागणार आहे आणि वेलची पूड. इथे मी एक केळ घेतला आहे, मी ते आता मॅश करून घेत आहे. अशा फोर्कच्या साहाय्याने तुम्ही मॅश करून घेतलं तरी काही हरकत नाही. बघू शकाल तुम्ही इथे मी एक केळ मॅश करून घेतलेला आहे. आता हे एक केळ आपण या गव्हाच्या पिठामध्ये घालून घेऊयात. अतिशय साधी सरळ सोपी रेसिपी आहे आणि चवीला एकदम सुंदर लागते. केळ गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. दोन ते तीन चमचे साजूक तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता हे मोहन थोडं कोमटसर झाल्यानंतर आपण गव्हाच्या पिठामध्ये घालून घेऊयात. तूप गरम आहे त्यामुळे हाताला चटके बसू शकतात, तर तुम्ही एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हे असं मिक्स करून घेऊ शकता. तर पीठ हाताला सोसवायला लागलं की आपण हाताने मिक्स करून घेऊयात. केळ आणि तूप गव्हाच्या पिठासोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे बघा, एका भांड्यामध्ये एक कप दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण साधारण तीन ते चार चमचे साखर घालून घेऊयात. तुमचं केळ कितपत गोड आहे किंवा कमी गोडीला आहे त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. आणि आता ही साखर ह्या दुधासोबत विरघळवून घ्यायची आहे. आणि याच दुधामध्ये आता वेलची पूड ॲड करून घेऊयात. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला दुधामध्येच करायची आहे, ह्याच्यामध्ये कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये. इथे हे आपण जे दूध करून घेतलं होतं हे थोडं थोडं दूध ह्याच्यामध्ये टाकत ह्याचा एक कणकेचा एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जितकं दूध बसेल तितकंच ॲड करायचं आहे. इथे बघू शकाल तुम्ही अशा पद्धतीने मी कणिक मळून घेतलेली आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्याच्या आपण दशम्या करायला घेऊयात. इथे अजिबात पीठ लावायचं नाही, साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. पीठ लावण्याची गरज पडतही नाही. आपण जशी घडीची पोळी करतो तसंच करायचं आहे. अतिशय सुंदर होतात या, एकदम मऊ लुसलुशीत होतात. खूप जाडे करायचे नाही आणि खूप पातळे करायचे नाहीये, साधारण या थिकनेसची आपल्याला करून घ्यायची आहे. आणि आता ते अजून सुंदर दिसण्यासाठी मी एका डब्याचा वापर केलेला आहे. तुम्ही एखादं ताट किंवा डिश घेऊ शकता, ते दिसायला खूप छान दिसतं म्हणून केलेलं आहे.
वा, लगेचच आपण ही आता भाजायला घेऊयात. बघू शकाल तुम्ही इथे किती सुरेख कलर आलेला आहे. आणि यावर आता तुपाची धार सोडूयात. घरी कडवलेलं साजूक तूप तुम्ही वाप-, वापरा, इथे अतिशय सुंदर चव येते. हे मी घरी कडवलेलं साजूक तूप आहे आणि ह्याची रेसिपी ऑलरेडी मी चॅनलवर, चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, नक्की बघा. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर कलर आलेला आहे. वाह, मस्त अशी फुगती आहे, बघू शकाल तुम्ही. इकडूनही तूप सोडूयात. तेलाचा वापर नाही करायचा, साजूक तुपाचाच वापर करायचा आहे आपल्याला इथे. वा, सुरेख, मस्त. बघू शकाल किती सुंदर कलर आलेला आहे. मस्त, खूप सुंदर सुवास पसरतोय घरामध्ये. आता ही एक आपण एका जाळीवर काढून घेऊयात. वा, मस्त. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर झालेल्या आहेत दशम्या आपल्या. ह्या दशम्या तुम्ही लोणच्यासोबत आणि तुपासोबत खाऊ शकता, ह्याचा आस्वाद घेऊ शकता. ह्या दशम्या सात ते आठ दिवस छान टिकतात, काहीही होत नाही. आणि ह्या दशम्या तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता. आणि ह्या दशम्या तुम्ही लोणच्यासोबत खूप सुंदर लागतात, लोणच्यासोबत नक्की खा. हे मी घरी केलेलं लोणचं आहे, तुम्ही रेसिपी चॅनलवर बघू शकता. हे घरी कडवलेलंच तूप आहे, रेसिपी ती सुद्धा मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे चॅनलवर, ते सुद्धा बघू शकता. किती सुंदर झाल्या आहेत बघा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत Purva's Recipe Marathi नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.